नवरात्र मातृशक्तीचा उत्सव. या निमित्ताने समाजातील दुर्दम्य इच्छाशक्ती, साहस, जिद्द, चिकाटी इत्यादीच्या बळावर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या नारी शक्तींचा परिचय. श्रीमती हेमलता विश्वंभर गुणाले धाडसी व अचूक निर्णय घेऊन ते प्रत्यक्षात उतरण्यासाठी नियोजनबद्ध पद्धतीने काम करण्याची आपली हातोटी कौतुकास्पद आहे. आपल्या स्पष्ट व अचूक बोलण्यातून आपले प्रभावी व्यक्तिमत्व ठळक पद्धतीने दिसून येते. आपण एक आदर्श पत्नी, माता व गृहिणी आहात. कौटुंबिक जबाबदारी उत्तम पद्धतीने सांभाळत असतानाच आपण ऑफिसचेही नियोजन व उत्तम व्यवस्थापन करीत आहात. आपला जन्म ॲडव्होकेट ज्ञानोबा हनुमंत रेड्डी व विमल ज्ञानोबा रेड्डी यांच्या पोटी दिनांक दोन नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी लातूर मधील गंजगोलाई येथील घरी झाला. आपले बालपण शिक्षित व आर्थिकदृष्ट्या संपन्न कुटुंबात गेले. आपले वडील लातूर मधील प्रतिष्ठित वकील असल्यामुळे लहानपणापासूनच आपल्याला अनेक क्षेत्रातील उच्चपदस्थ व्यक्तींचा सहवास लाभला. याचा प्रभाव आपल्या व्यक्तिमत्वावर दिसून येतो. आपले प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गोदावरी विद्यालय, लातूर येथून पूर्ण झाले आहे. आपण वर्ष एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये दहावी उत्तीर्ण केली आहे. आपले लग्न ॲडव्होकेट विश्वंभर दिगंबर गुणाले यांच्यासोबत वर्ष एकोणीसशे शहाऐंशी मध्ये झाले. वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आपण इंदिराताई पाठक महिला महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथून बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तर याच महाविद्यालयातून आपण वर्ष एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये कला शाखेतून पदवी संपादित केली आहे. आपण वर्ष एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर येथून समाजशास्त्र या विषयाचे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आहे आणि वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राजर्षी शाहू महाराज शारीरिक शास्त्र महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथील महाविद्यालयातून शारीरिक शास्त्र बी पी एड ची व्यावसायिक पदवीही संपादित केली आहे. आपण घरचे व ऑफिसचे आर्थिक व्यवस्थापन, देवाणघेवाण आणि ऑडिट चोख पद्धतीने हाताळत आहात. आपले पती ॲडव्होकेट विश्वंभर गुणाले हे उच्च न्यायालय, छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठात प्रतिष्ठित व प्रसिद्ध वकील असल्यामुळे ते कौटुंबिक व आर्थिक व्यवहाराकडे फारसे लक्ष देत नाही. त्यामुळे कुटुंबातील व ऑफिसमधील आर्थिक, सामाजिक व कौटुंबिक जबाबदाऱ्या आपण अनेक वर्षापासून यशस्वी पद्धतीने सांभाळत आहात. नुकतेच आपण वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये चाकूर येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सहकारी संस्थेची निवडणूक लढवून उपसभापती हे पदही प्राप्त केले आहे. भविष्यातील आपल्या योजनाबद्दल सांगताना श्रीमती हेमलता गुणाले म्हणतात की,
लातूर शहरामध्ये एक चाकूर असं गाव आहे जिथे एक औद्योगिक वसाहत स्थापन्न झाली, पण मागच्या बऱ्याच काळामध्ये तिला म्हणावी तशी प्रगती आम्हाला दिसली नाही. म्हणून तिथल्या सर्व लोकांची अशी इच्छा होती की आपण इलेक्शनमध्ये सहभागी होऊन आपण तिथे काहीतरी नवीन करून दाखवावं. जो माझा उद्देश आहे होता की प्रगतीकडे न्यायचं, त्याप्रमाणे आम्ही आता पावलं उचलत आहोत. इतक्या काळात असं आम्हाला निदर्शनास आलं होतं की मीटिंग्स व्हायला पाहिजे होत्या, त्या होत नव्हत्या. पण जेव्हापासून आम्ही इलेक्शन जिंकलो आणि आमची बॉडी आता काम करत आहे, त्या दिवसापासून आम्ही प्रत्येक महिन्याला मीटिंग घेतो. मीटिंगमध्ये वेगवेगळ्या चर्चा होतात. त्याप्रमाणे आत्ता कालच्या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलेलं आहे की जे लोक उद्योगधंद्याला सुरुवात केलेले नाही आहे अशा लोकांना एकत्र आणून त्यांच्या काय अडीअडचणी आहेत आणि गव्हर्मेंट म्हणा किंवा औद्योगिक संस्था म्हणा त्यांना काय मदत करू शकते याच्यावर आम्ही आता त्यांना सल्ले देऊन त्यांना मदत करण्याचा आम्ही आणि त्यांना प्रगतीच्या मार्गावर नेण्याचा पूर्ण पाऊल उचललेलं आहे.
आपला यशस्वी जीवन प्रवास उलगडून सांगताना श्रीमती हेमलता गुणाले म्हणतात.
मी माझं पूर्ण पोस्ट ग्रॅज्युएशन शिक्षण हे लग्नानंतर केलं आणि याच कालावधीत माझे मिस्टर ॲडव्होकेट विश्वंभर गुणाले हे हायकोर्टामध्ये प्रॅक्टिससाठी आलेले होते. त्यामुळे माझं शिक्षण, माझ्या मिस्टरांचं करिअर आणि माझं फॅमिली लाईफ हे सगळं काही मॅनेज करत करत मी माझं शिक्षण पूर्ण केलं आणि मी प्रत्येक टप्प्यावर चांगल्या प्रकारे माझ्या शिक्षणाचा मी स्कोअर केला, त्याचं मला पूर्ण सॅटिस्फॅक्शन आहे. मदत केली. त्या काळी लवकर लग्न करण्याची पद्धत असल्यामुळे त्यांनी माझं लग्न हे माझ्या वयाच्या सोळा सतराव्या वर्षी केलं. त्याच्यामुळे माझ्या शिक्षणात खंड पडला. पण त्यांना शिक्षणाची आवड आणि महत्त्व असल्यामुळे त्यांनी मला नेहमी शिक्षण करण्यासाठी इन्स्पायर करत राहिले आणि त्याचमुळे मी माझं पूर्ण शिक्षण पूर्ण करू शकले. शिक्षण केलं तेव्हा माझा उद्देश कधीही नोकरी करण्याचा नव्हता, पण स्वतःची ओळख आणि स्वतःला ओळखणं हे दोन उद्देश माझे नेहमीच राहिले. त्याच्यासाठी मी पूर्ण संकट असताना देखील शिक्षण पूर्ण केलं आणि माझं कुटुंबही मी फार व्यवस्थितपणे सांभाळत गेले.
विश्वंभर गुणाले आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल व त्यांच्या यशस्वीतेमध्ये करीत असलेल्या योगदानाबद्दल सांगताना म्हणतात की,
वकिली हा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये म्हणजे माझ्या मिसेसचा पण तेवढाच वाटा आहे. घरातलं सगळं नातेवाईक, मुलं, आणि घरचं सगळं सांभाळण्याचं काम पूर्ण ती करते. तिचं व्यवस्थित मॅनेजमेंट आहे आणि त्याच्यामुळं मला घराकडं काही बघावं लागत नाही. मी फुल टाईम माझ्या प्रोफेशनला वेळ देतो आणि कोर्ट आणि ऑफिसशिवाय मी दुसरं काहीच नाही आणि मला पूर्ण वेळ देता येतो माझ्या व्यवसायासाठी आणि ती एक माझी जमेची बाजू आहे. दुसरं असं आहे की जे बाकीचे सगळे व्यवहार आहेत घरचे, त्याच्यात असतील आर्थिक व्यवहार असतील किंवा जे नातेसंबंध सांभाळणे, इवन माझ्या ऑफिसमध्ये सगळे म्हणजे पूर्ण म्हणजे जे काही माझे स्टाफ आहे त्यांच्याकडे सगळं लक्ष ठेवणं, ऑफिसमध्ये कमी जास्त काय आहे किंवा इथून की जे काय हे असतं आपलं स्टेशनरीपासून हे सगळं ती बघते. दुसरं असं की मुलांच्या शाळेच्या बाबतीमध्ये मी एकदाही कुठल्याही मुलाच्या शाळेमध्ये गेलो नाही, कुठलीच पॅरेंट मीटिंग अटेंड केलेली नाही किंवा आणखीन याच्यापेक्षा जास्त सांगायचं झालं तर मला त्या मुलाची शाळाच माहीत नव्हत्या दोन्ही पण. <laughs>
आपल्या कुशल मार्गदर्शनामुळेच कन्या विनिता हिने अमेरिकेतील क्वीन्सलँड विद्यापीठातून डेटा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयात एम एस पूर्ण केले आहे व तेथेच नोकरीही करीत आहे. तर मुलगा रोहित याने मुंबई विद्यापीठांतर्गत शासकीय विधी महाविद्यालयातून B L S L L B ही पदवीही संपादित करून सध्या वकिली व्यवसाय करीत आहे. खरंच आपल्या कार्याला व धडाडीपणाला सलाम. आपली प्रगती अशीच उत्तरोत्तर वृद्धिंगत व्हावी ही सदिच्छा. आपल्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.